मित्रांनो नमस्कार. कायदेशीर माहिती देणार माझ्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा विषय, धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये काय कागद सादरीकरण करायचे असतात आणि कशाचा आदेश घ्यायचा असतो. बऱ्याच वेळेला या बाबतीत घोळ अनेकांच्या मनात असतो. पूर्वी प्रत्येक गोष्ट धर्मादाय आयुक्ताच्या कार्यालयात गेल्यानंतर थप्पा मारून आणायचं म्हणजे ते सँक्शन झालंय असं लोकांना गृहीत धरलेलं होतं. आणि असं नाही की सर्वसामान्य व्यक्ती, अगदी ज्यांना माहिती आहे, अगदी नवशिक्य वकिलांना सुद्धा तीच गोष्ट वाटायची, कारण त्याच्या काही सिनियर लोकांनी तेच सांगितलं असेल की आपण एक विहित वेळेमध्ये त्याच्यावरती धर्मादाय आयुक्ताकडनं रिसिव्ह झालं म्हणजे ते सादर झालं आणि ते पास झालं. पण मित्रांनो थांबा, तसं नाहीये. काय गोष्ट तुम्हाला सादरीकरण करावं लागतं म्हणजे सबमिट करावं लागतं आणि काय गोष्टीचे तुम्हाला आदेश घ्यायला लागतात हे नक्की आहे. जिथे सादरीकरणाची गरज असते ती म्हणजे लेखापरीक्षण केलेले म्हणजे ऑडिटेड अकाउंट्स किंवा बजेट किंवा इतर जे काही गोष्टीच्या विहित वेळेत तुम्हाला सबमिट करायला सांगितल्या जातात ते सबमिशन, अगदी अहवाल असेल, एजीएम झाल्यानंतर एजीएमचा रिपोर्ट असेल, हे सगळं सबमिशन झालं. पण ज्यावेळेला चेंज रिपोर्ट हा संबंध येतो, मग चेंज रिपोर्ट ज्यावेळेला कुठच्याही बाबतीतला चेंज रिपोर्ट येतो किंवा कोणी तक्रार केली असेल तर त्या तक्रारीच्या संदर्भातला सगळा भाग येतो, तिथे आदेश महत्वाचा असतो. त्यामुळे लेखापरीक्षण सादर करण्याची अंतिम मुदत सामान्यतः आर्थिक वर्ष संपल्यानंतर सहा महिने असते. म्हणजे एप्रिल टू मार्च हे आर्थिक वर्ष धरलं, एक एप्रिल ते एकतीस मार्च, ते एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, तीस सप्टेंबरच्या आत तुम्ही आदल्या वर्षीचा जे काही तुम्ही अकाउंट्स, जे काही लेखापरीक्षण केलेलं अकाउंट्स आहेत ते तुम्ही एजीएम मध्ये म्हणजे वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये त्याला संमती घेऊन, अकाउंट्सच नाही तर तुमचं वार्षिक अहवालाला संमती घेऊन जे काही विषय ते पारित करून ते तुम्ही धर्मादाय आयुक्ताकडे सबमिट करायचे असते. तसंच बजेटच्या बाबतीत ज्या वेळेला तुम्हाला अर्थसंकल्प मांडायचा असेल तर अर्थसंकल्प अठ्ठावीस फेब्रुवारीच्या आत तुम्हाला अर्थसंकल्प धर्मादाय आयुक्त कार्यालयात मांडायचा असतो. म्हणजे ज्या आर्थिक वर्षाकरता तुम्हाला तो अर्थसंकल्प असेल त्याच्या साधारणतः एक महिना अगोदर अठ्ठावीस फेब्रुवारीमध्ये तुम्हाला तो सबमिट करावा लागतो. आता आदेश मिळवणं जो असतो तो आदेश मिळवणं म्हणजे सर्वसामान्यतः धर्मादाय आयुक्त ट्रस्टच्या विविध पैलूंशी संबंधित हे आदेश असतात, ज्यामध्ये चेंज रिपोर्ट जर म्हणाल तर निवडणूक झाल्यामुळे विश्वस्तांमध्ये बदल झालाय, कोणाचा मृत्यू झाल्यामुळे विश्वस्तांमध्ये बदल झालाय म्हणजे कमी झालाय ना, किंवा कोणी राजीनामा दिला चेंज रिपोर्ट आहे, किंवा इतर काही कारणांमुळे काही चेंज रिपोर्ट करायची गरज पडली, ज्यामध्ये तुमचा तुम्ही कॉन्स्टिट्यूशनमध्ये काही बदल करू इच्छित असाल, म्हणजे संविधान आणि त्याच्या उपनियमांमध्ये काही समजा बदल करायचे असेल, जर संविधानामध्ये तुमच्या फी असेल आणि फी पण बदलायची असेल, म्हणजे तो उपनियम झाले. किंवा ट्रस्टचं तुम्हाला मालमत्तेबद्दल काही हस्तांतरण करायचं असेल, विकत घ्यायचं असेल, विकायचं असेल, या सगळ्या गोष्टी करता तुम्हाला चेंज रिपोर्ट नुसता दाखल करून नाही चालत, तर त्याचा तुम्हाला आदेश घ्यावा लागतो आणि ती ऑर्डर पास झाल्यानंतर मग ती पुढच्या वर्षी करता तुम्ही पुढच्या वर्षीची हालचाल करू शकता किंवा पुढच्या वर्षीच्या निवडणुकी करता. तुमच्या जर घटनेमध्ये दर तीन वर्षानंतर, उदाहरणार्थ सांगतो, दर तीन वर्षानंतर निवडणूक असेल पण तीच माणसं असतील तरी नो चेंज रिपोर्ट पण तुम्हाला सादर करावा लागतो. आमच्यात काहीच बदल नाही झाला हे तरी कळवणं गरजेचं आहे. बदल नाही झाला तर कशाला चेंज रिपोर्ट, पण नाही, नो चेंज रिपोर्ट पण चेंज रिपोर्ट हे डोक्यात राहू. त्यामुळे आजचा विषय जो होता तो धर्मादाय आयुक्त कार्यालयामध्ये काय गोष्ट सादरीकरण या स्वरूपात करावे लागतात आणि काय गोष्टीचे आदेश घ्यावे लागतात याची माहिती घेण्याकरता होता. जर गोंधळ असेल मनात तर वकिलाची मदत घ्या, पण वेळेत चेंज रिपोर्ट दाखल करा, वेळेत सादरीकरण कागदपत्र करायला विसरू नका, नाहीतर दंड आहे, पेनल्टी आहे आणि बाकी गोष्टी आहेत त्या आपण त्याच्यात न जाता आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो पॉझिटिव्ह नोटवरती की तुमचा चेंज रिपोर्ट झालाय की नाही तुम्ही नक्कीच बघा. धन्यवाद.